आपण आपणाला माहिती आहे की आपल्या चोवीस तारखेला ज्या भालाफेकच्या स्पर्धा होणार होत्या, भालाफेकच्या त्या स्पर्धेचं आयोजन हे राजेंद्र पाटील सरांनी त्यांच्या वडिलांच्या शताब्दी वर्षानिमित्त केलेलं होतं. त्याचं पावसामध्ये पुढे गेलेलं आहे, पण त्या साधारण सात तारखेच्या आसपास स्पर्धा होतील, ते आज किंवा उद्या डिक्लेअर करतील. तर भालाफेकमध्ये जे सहभागी आहेत त्या खेळाडूंनी त्याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक विशेष सत्कार म्हणजे आपल्या जिल्हा संघटनेचा खेळाडू, sangli शहरचा खेळाडू, राष्ट्रीय खेळाडू क्रॉस कंट्रीमधील संतोष पाटील याची सहकार विभागामध्ये मुख्य लिपिक म्हणून आटपाडी येथे प्रमोशन मिळालेलं आहे. तर त्याचं या ठिकाणी स्वागत देखील प्रमुख पाहुण्यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. गोटे सर, संतोष पाटील हा संघटना आपल्या जिल्हा संघटनेचा राष्ट्रीय खेळाडू आहे. खेळाडू म्हणून तो त्या सहकार विभागामध्ये लागला आणि त्याचं प्रमोशन झालेलं आहे. त्याबद्दल जिल्हा संघटनेच्या वतीने त्याचं या ठिकाणी यथोचित सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते होत आहे. यानंतर जास्ती वेळ न घेता मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी खेळाडूंना दोन शब्द मार्गदर्शन करावे.
sangli शहर ॲमॅच्युअर अॅथलेटिक association च्या वतीनं आज आपल्या ह्या मैदानावरती उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी आमचे मित्र आदरणीय राजेंद्र पाटील साहेब, महाराष्ट्र राज्य अॅथलेटिक association चे सचिव आदरणीय संजय पाटील सर, आदरणीय गणेश नाईक, शिवछत्रपती पुरस्कार विजेते आदरणीय युवराज खटके सर, आदरणीय विजयकुमार शिंदे सर, आदरणीय बाळासाहेब माने, आदरणीय जितेंद्र पाटील सर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, संतोष सर, आमचे सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे आणि तुम्ही सर्वजण खेळाडू, तुम्हाला फार चांगल्या पद्धतीचे दिवस इथून पुढच्या काळामध्ये आहे. फक्त तो राबणारा खेळाडू असावा. आता फॅशनेबल फार मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहे फॅशन, की असे दुकान निघालेले आहे. आमच्या आष्ट्यासारख्या शहरामध्ये आज खेळाची असणारी दुकानं जवळजवळ मला वाटतं पाच सहा झालेले आहेत. आणि टी शर्ट वेगवेगळ्या पद्धतीचे टी शर्ट येतात, पॅन्ट येतात, टोप्या येतात आणि गावात घालून आता मिरवणूक मिरवायचं हे दिवस आलेले आहेत. परंतु त्यामध्ये वेळ न घालता न घालवता आपण मैदानावरती आलं पाहिजे. मैदानावरती अगदी प्रामाणिकपणानं सराव केला पाहिजे. आणि आपणा सर्वांना माहितीसाठी सांगतो की खेळाडूंना पाच टक्के राखीव जागा असतात, त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे.
नाहीतर एका एका मार्कामध्ये जाणाऱ्यांची संख्या आज M P S C U P S C मध्ये लाखाच्या घरामध्ये आहे. आणि तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही भरतीचे भरती प्रक्रियेमध्ये आहात, एक एक मार्क किती महत्वाचा आहे. आणि या माध्यमातून जर तुम्ही राज्य पातळीवरती देश पातळीवरती खेळा आणि पाच टक्केच्या असणाऱ्या या राखीव जागांचा जर तुम्हाला फायदा झाला तर तुम्हाला सहज नोकरी मिळून जाईल. परंतु यासाठी बाळांनो एका दिवसात ते खेळाडू होत नाही, त्यासाठी राबावं लागतं, मैदानावरती यावं लागतं. आदरणीय राजास्वामी सरांचं आज मला आठवण झाली की एकोणीसशे ऐंशी सालापासून आम्ही त्यांच्या हाताखाली काम केलं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आजपर्यंत माझं वय आज अठ्ठावन्न आहे, अठ्ठावन्न वर्षापर्यंत मी त्यांचं नाव घेतल्याशिवाय पुढे जात नाही. आणि त्यांनी आम्हाला घडवलं आणि त्यांच्या असणारा वसा, त्यांचा असणारा संपूर्ण काय असणारा आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळं आज या ठिकाणी संजय सरांनी मला काल फोन केला तर तुमच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. तर पहा, मरावे परी कीर्तिरूप उरावे, आज सरांचं माझ्या तोंडून नाव निघालं. असं आपलं नाव व्हावं, आपल्या घराण्याचं नाव व्हावं, आपलं शरीर चांगलं राहावं, या पद्धतीची आपणा सर्वांना नम्र विनंती करतो. व्यसनाधीन व्हायला लय वेळ लागत नाही बाळांनो. जाता जाता आपले मित्र, आपले संगत ही चांगली ठेवा, व्यसनापासून लांब राहा, शरीर चांगलं मजबूत करा. जाताना काही न्यायचं नाही, येताना मोकळा होतोय, जाताना मोकळं झालोय, जायचं आहे. आणि या माध्यमातून आपण कीर्ती करावी. आपल्या घराण्याचं नाव, आपलं नाव आज माहिती आहे साठी सांगतो, तीस तीस एकर जमीन असणाऱ्या मुलांची लग्न होईना झाल्या का? मुलींची अपेक्षा वाढल्या, मुलगा मला नोकरदार पाहिजे, अशा पद्धतीची आज अपेक्षाच आहे. बरोबर आहे मुलींचं सुद्धा आमच्या, परंतु काही वेळेला जरा थोडा विचार पण वेगळा केला पाहिजे की शेतकरी सुद्धा आज कोठ्यामध्ये मिळवतोय, परंतु राबायला लागतं, शेतामध्ये राब राब राबावं लागतं, तेव्हा ते पैसे मिळतात. मात्र आपणा सर्वांना विनंती आहे की आपण मन लावून या मैदानावरती सराव करावा, व्यायाम करावा, कष्ट करावं आणि आपलं नाव कम चमकवावं. व्यसनापासून वारंवार मी सांगतोय दूर राहावं, नाही तर काही हवेत असतात, जमिनीवरती पाय ठेवत नाही. एक कुठलं तर पारितोषिक मिळालं, एक कुठला तर नंबर मिळाला की तो कायम नेहमी हवेत असतो. हवेत न राहता जमिनीवरती आपलं पाय ठेवावं, अशा प्रकारची आपणा सर्वांना विनंती करतो. या sangli जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारत देशामध्ये आहे. या क्रीडा क्षेत्रामध्ये, ॲथलेटिक क्षेत्रामध्ये स्वामी सरांनी घालून दिलेला हा पाया पाटील सर त्यांचे सर्व अनुयायी हे पुढे चालवत आहेत. आपणही चालवावा, आपल्या जिल्ह्याचं नाव सातत्यानं चमकवत ठेवावं, अशा प्रकारे या ठिकाणी आपण सर्वांना नम्र विनंती करतो. आणि मला उद्घाटनाची या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल सर्व संयोजकांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर मी राजेंद्र पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी एक दोन शब्द खेळाडूंना मार्गदर्शन करावे.
सगळ्यांना नमस्कार. आज या ठिकाणी या स्पर्धा संपन्न होत आहे. या या ठिकाणी सर्व सन्माननीय पूर्वाश्रमीचे खेळाडू, आताचे संघटक या ठिकाणी उपस्थित आहेत. क्रीडा क्षेत्रामध्ये क्रीडा शिक्षक, क्रीडा मार्गदर्शक, क्रीडा कार्यकर्ता, क्रीडा पत्रकार, क्रीडा समीक्षक हे सर्व घटक अतिशय महत्वाचे असतात. तर खेळाडू देखील असतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचा या सगळ्यांना बांधून ठेवणारा घटक म्हणजे क्रीडा संघटक असं संजय पाटील मला वाटतं. कारण अनेक तुमच्यासारखे खेळाडू, athletics तर मला वाटतं सगळ्यांचा मदर ऑफ ऑल गेम्स असं म्हणलं जातं. सगळेजण athletics मध्ये कोणत्या ना कोणत्या वयामध्ये खेळलेले असतात, पण ते खेळलेलं असताना त्या संघटनेच्या कार्यात अतिशय थोडी माणसं त्यामध्ये ते काम करत असतात. आज तुम्ही या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेताय, सहभागी होताय, इथून पुढे वरच्या पातळीवर जाल, पण त्याचं सगळं श्रेय या ठिकाणी संघटनेच्या जे काम करताय त्या लोकांना आहे. आता विशेषतः डॉक्टर गणेश सिंहासने, संजय पाटील सर, खटके सर हे स्वतःचा व्यवसाय सांभाळून, मी काय म्हणतो बघा, स्वतःचा व्यवसाय सांभाळून हे काम करत असतात. थोडक्यात पदरचं खाऊन लष्कराच्या भाकऱ्या बांधण्यासारखं काम आहे. मग असे अनाऊन्स करत होते की तुम्ही या, तुम्ही या, आपलं उद्घाटन व्हायचं आहे, पण तुम्ही निवांत बस इकडे तिकडे फिरत होता. असं न करता आपण देखील या स्पर्धेचे एक भाग आहोत आणि एका शासकीय स्पर्धा नाही, कुठून तर अनुदान येतंय आणि काय तर आपण करतोय, पण भविष्यात तुम्हाला ओपनच्या ह्या स्पर्धा आहेत त्यामध्ये हे कार्य करत असताना अतिशय अडचणी येत असतात. आणि त्यातल्या त्यात सांघिक खेळ ज्या स्पर्धा असतात association च्या, त्यामध्ये भरवणं सोपं आहे. तसं कबड्डीचं ग्राउंड एक दोन आखले, पण हे ट्रॅक आखणं, त्याचबरोबर बाकीच्या स्पर्धा घेणं ते अतिशय अवघड आहे. तर भविष्यात तुम्ही आज खेळाडू आहात, पुढे तुम्ही कुठेही नोकरीला जाल, व्यवसायानिमित्त जाल, तर त्या ठिकाणी अशा ज्या athletics च्या स्पर्धा किंवा संघटना जिथं कार्य करत असतील तर आपल्या पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्ही योगदान देत चला. भविष्यात तुम्ही या संघटनेचे स्वयंसेवक व्हाल, फक्त सांगलीमध्येच नाही कुठेही जा तर तिथं कामात योगदान देत राहा, एवढंच मी या ठिकाणी सांगतोय. आणि आमचं जय हिंद व्यायाम मंडळ गेली आता पंच्याहत्तर वर्ष या सांगलीमध्ये काम करतोय. तर या मंडळाच्या वतीनं आम्ही एक भालाफेक स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या चोवीस तारखेला मेला होणार होत्या, परंतु पावसाच्या अभावी त्या पुढे ढकलल्या आल्या. साधारणतः सात किंवा आठ जूनला पावसाचा इंटरनेटवर माहिती घेऊन आम्ही त्या स्पर्धा आयोजित कर-, करण्याचा प्रयत्न करतोय. या कामी या संघटनेचे सगळे लोक, विशेषतः doctor Singhasane sir, Sanjay Patil sir, Khatke sir यांचं मोठं योगदान सहकार्य आम्हाला लाभतंय. तुमच्या मा-, माहितीसाठी कालच त्या नीरज चोप्रात मी वाचलं, पंचावन्न मीटर चाळीस मीटर तो भाला टाकला होता, आज तो नव्वदच्या वर गेलेला आहे. आणि हे जे व्यासपीठ आहे, हे व्यासपीठ तुम्हाला तुमचं कर्तृत्व, तुमचे कौशल्य दाखवण्यासाठी व्यासपीठ त्या ठिकाणी या संघटनेने निर्माण केलेलं आहे. त्याबद्दल मी प्रथमतः या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन करतोय. आणि आपण मोठ्या ईर्ष्येने सहभागी झालात तर तुम्हाला देखील तुमचं विजेत्यांचं तसंच पराजय झालेल्या लोकांचं देखील या ठिकाणी मी अभिनंदन करतो. कारण पराजयातूनच यशाकडं वाटचाल होते, यश चाखता येतं, हे आपल्याला सर्वांना माहित आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करून मला या ठिकाणी बोलण्यास संधी दिली त्याबद्दल संघटनेचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण म्हटल्याप्रमाणे ट्रॅक मार्किंग हा फार महत्वाचा मुद्दा असतो आणि या ठिकाणी स्पर्धा म्हटलं की आम्हाला कायमच पीजी स्पोर्ट्स आणि पवन गोडके सर हे ट्रॅक मार्किंगसाठी अतिशय सहकार्य करून आपण हा बघतोय, काल अगदी दोन तासामध्ये हा ट्रॅक अतिशय उत्कृष्ट ट्रॅक मार्किंग केलेला आहे. आणि त्या ट्रॅक मार्किंग करण्यासाठी काल विशेष म्हणजे ऐंशी टक्के मुली होत्या आणि त्यांनी हा ट्रॅक मार्क केलेला आहे आणि आपण आज या ठिकाणी त्या ट्रॅकवरती धावत आहे. त्याबद्दल मी पीजी स्पोर्ट्स व पवन गोडके सर, त्यांचे सर्व विद्यार्थी यांचं जिल्हा संघटनेच्या वतीनं आभार मानतो. या स्पर्धा यातून आपल्याला जिल्हा संघ निवडला जाणार आहे. पुणे येथे राज्यस्तरीय स्पर्धा या महिन्यातच शेवटच्या आठवड्यात होणार आहे. एकवीस, बावीस, तेवीस जून बालेवाडी पुणे या ठिकाणी राज्यस्तरीय स्पर्धा होणार आहेत आणि त्या स्पर्धेसाठी आपले या स्पर्धेमधून संघ जिल्ह्याचा निवडला जाणार आहे. तर पहिले दोन क्रमांक, पहिला व दुसरा क्रमांक यांची निवड ही राज्यस्तरीय स्पर्धेसाठी जिल्हा संघटनेच्या वतीने करण्यात येणार आहे. आपलं कन्फर्मेशन पहिल्या दोघांनी आपण या स्पर्धा झाल्यानंतर जाण्यापूर्वी द्यायचं आहे, तरच आपली एंट्री पुढे पाठवली जाईल.
त्याचबरोबर आपल्या सांगली जिल्ह्यातील खेळाडू भालाफेकमधील जो खेळाडू आहे तो राष्ट्रीय कॅम्प नॅशनल कॅम्पमध्ये आहे उत्तम पाटील आणि त्याचबरोबर प्रकाश गर्दे आठशे मीटर धावणे या दोन अर्ज आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. आठशे आणि पंधराशे मध्ये गर्दे आणि भालाफेकमध्ये उत्तम पाटील त्यांची कामगिरी पाहून आपल्याला भालाफेकमध्ये जर त्यांच्यापेक्षा जास्ती भाला कोण फेकला तरच त्यांचा विचार केला जाईल, अन्यथा आपल्याला एकच खेळाडू यामधून आपल्याला भालाफेकसाठी पुढे पाठवण्यात येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. या उद्घाटन समारंभाच्या शेवटचा भाग म्हणजे आभार आभार मानण्यासाठी मी जितेंद्र पाटील सर मी पाहुण्यांना विनंती करतो की आपण मैदानाचं पूजन करावं.
मगाशी एक गोष्ट राहिलेली आहे, ज्या मुलांची मुलींची निवड होईल राज्य पातळीसाठी त्या सर्व खेळाडूंना कपिल पोते माझा मुलगा आंतरराष्ट्रीय खेळाडू होता, त्याच्या नावानं मी सर्वांना टोप्या देणार आहे. म्हणून मी संजय सरांच्याकडे त्या टोप्या पूर्ण करतो जाण्यापूर्वी.
ए लाईन मध्ये उभं राहा पहिले. ए बरोबर आहे सर.
दोनच मिनिटं खेळाडूंनी आभार मानल्यानंतर आपण पुढच्या आपल्या स्पर्धा चालू होणार आहे. सर्व खेळाडूंनी या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. एकवीस बावीस तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी बालेवाडी या पुणे या ठिकाणी राज्यस्तरीय स्पर्धा होणार आहे. पहिले दोन क्रमांक हे राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवडले जाणार आहेत. आपण एंट्री करताना आपला यू आय डी हा कंपल्सरी आहे. जर यू आय डी नसेल तर आपली एंट्री पुढे जाणार नाही, याची आपण नोंद घ्यायची. त्याबद्दल आपण कन्फर्मेशन जे आहे ते आजच्या आज द्यायचं आहे. यू आय डी आहे तो ज्यांचा आहे त्यांची काय अडचण नाही, जे नवीन यू आय डी करणार असतील त्यांनी त्वरित यू आय डी काढायचा आहे, कारण यू आय डी नंबर हा चार ते पाच दिवस लागतात नंबर यायला. या उद्घाटन समारंभाचा आभार मानण्यासाठी मी माने सरांना विनंती करतो, बाळासाहेब माने सर, की त्यांनी या स्पर्धेचा उद्घाटन समारंभाचा आभार मानला.
आज या ठिकाणी संपन्न होत असलेल्या सांगली जिल्हास्तरीय खुला पुरुष व महिला गट मैदानी स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, स्पर्धेसाठी आलेले सर्व जिल्ह्यातील मार्गदर्शक, पंच आणि आपण खेळाडू, आपल्याला माहित आहे, आता सूचना दिली की दिनांक एकवीस, बावीस आणि तेवीस रोजी पुणे येथे बालेवाडी येथे राज्यस्तरीय स्पर्धा होत आहे. या स्पर्धेसाठी जे खेळाडू आपल्या जिल्हा संघातून निवडले जातील पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाचे, त्यांचं कन्फर्मेशन आजच या ठिकाणी डॉक्टर गणेश सिंहासने सर यांच्याकडे आपली कन्फर्मेशन फी रुपये पाचशे या ठिकाणी जमा करायची आहे. त्या आपली प्रवेशिका पुढे पाठवली जाणार नाही याची नोंद घ्या. त्याचबरोबर ज्या खेळाडूंचे एफ आयचे you I D आहे त्या व्यतिरिक्त जे नवीन खेळाडू आहेत ज्यांचा you I D नाही त्यांनी मात्र यू I डीच्या संदर्भात जी काही आवश्यक कार्यवाही आहे त्या संदर्भात सुद्धा सिंहासने सरांना भेटून ते आपला you I D राज्यस्तरीय स्पर्धेला जाण्यापूर्वी आपला काढून घ्यायचा आहे. त्याशिवाय राज्य स्पर्धेत आपल्याला सहभागी होता येणार नाही याची नोंद घ्या. या स्पर्धेसाठी उद्घाटक म्हणून आमचे ज्येष्ठ सहकारी, आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि आमच्या शिक्षण क्षेत्रातील जे वेगवेगळे क्रीडा शिक्षक म्हणून ते आज मुख्याध्यापक म्हणून पदावर कार्यरत असलेले, त्याचबरोबर क्रीडा क्षेत्र असेल, शेतीचं क्षेत्र असेल, राजकारण असेल, समाज सेवा असेल, अशा सगळ्या विविध माध्यमातून आपला ठसा उमटवणारे आमचे मित्र, आमचे ज्येष्ठ सहकारी माननीय भगवान बोते सर यांनी या स्पर्धेसाठी आपला बहुमूल्य वेळ या ठिकाणी देऊन या स्पर्धेचं उद्घाटन केलं. त्याबद्दल मी आपणा सर्वांच्या वतीनं, जिल्हा संघटनेच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी क्रीडा क्षेत्रावर प्रेम करणारे आमचे सर्व जे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय राजेंद्र पाटील सर यांनी या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवून आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचाही या ठिकाणी जिल्हा संघटनेच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर व्यासपीठावर सर्व उपस्थित या स्पर्धेसाठीचे पंच, जिल्ह्यातून आलेले सर्व क्रीडा मार्गदर्शक आणि आपण सर्व खेळाडू, या सर्वांची मी या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थिती दाखवली या उद्घाटन समारंभासाठी, त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि हा उद्घाटन छोटासा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपले सर्वांचे गुरुवर्य आदरणीय युवराज खटके सर, शिवछत्रपती पुरस्कार विजेते, यांचा वाढदिवस आहे. मी बोते सरांना विनंती करतो त्यांना एक आपण आता अरे वा, बोते सरांचा देखील या ठिकाणी आज वाढदिवस आहे. दोघांचंही स्वागत दोघांनी करावं, एकमेकांनी एकमेकांचं स्वागत करावं, अभिनंदन करावं. दोघांनाही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लांब उडी डेकॅथलॉन लांब उडी पुरुष, थाळीफेक पुरुष व महिला या स्पर्धा सुरू होतील.
हे अत्यंत महत्वाची सूचना. खेळाडू sangli जिल्हा सोडून बाहेरचे खेळाडू कोण खेळले असतील तर त्यांना या ठिकाणी नंबर येऊन पण आपलं सिलेक्शन होणार नाही याची नोंद घ्या. जे खेळाडू यापूर्वी भेटलेले आहेत त्यांनी तुम्ही ज्या जिल्ह्यात असाल त्या जिल्ह्याचा एनओसी आणणं गरजेचं आहे, तरच आपल्या राज्याला जाईल नंबर आला तर, हे लक्षात घ्या सर्व खेळाडू. तर लांब उडी पुरुष, लांब उडी डेकॅथलॉन चारशे मीटर धावणे पुरुष महिला, चला पटकन पंधरा विनंती आपल्याला दहा आहे. खाली खाली एक पुरुष महिला स्पर्धा विनंती आहे, पटपट आपल्या तयारी करून आपल्या स्पर्धा चालू आहे. खाली एक पुरुष महिला, लांब उडी पुरुष, डेकॅथलॉन पुरुष लांब उडी चारशे मीटर धावणे पुरुष महिला. अंकुश सर, अंकुश सर या जरा लांब उडी संपवा पटकन. लांब उडी ट्रिपल जम्प घ्यायचे आहे. चला डेकॅथलॉन हेप्टॅथलॉन आपल्या आपल्या वेळेत चालू आहे, पूर्ण करायचं आहे आजचे. हेप्टॅथलॉन मुली लांब उडी करायचं आहे, कोणाचं करायचं आहे?
तुझा शंभर दोनशे आहे ना इव्हेंट? बंद केलंय. जय शहा माहित आहे का तुला मुंबईचा?
चारशे मीटर धावणे पुरुष महिला संबंधित खेळाडू पंचांना उत्तर द्यायचं आहे.
मित्रच आहे माझा. हो.
लांब उडी पुरुष, लांब उडी डेकॅथलॉन पुरुष, हेप्टॅथलॉन
होय का?
थाळीफेक पुरुष महिला.
तो आता जास्त इव्हेंट करायला लागला, ट्रिपल जम्प करायला लागला. नाही, ट्रिपल पहिला होताच त्याचा कंटिन्यू स्टार्टिंगला होता.
गणेश सर
हो, रेकॉर्ड आहे त्याचं.
पंचांना विनंती आहे, आपले आपले जे आपला आपण घ्यायचं आहे.
रेस चांगला आहे.
दोन रेड.